प्रदीपजी नाईक साहेब मागील पंधरा वर्षापासून वीस वर्षे या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. पंधरा वर्षे आमदार होते, पाच वर्षे कदाचित नव्याण्णवला त्यांचा पराजय झाला होता, पण त्यानंतर सलग तीन वेळा या मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. मित्रांनो, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाला मतदान करण्याचं कारण काय किंवा पवार प्रदीपजी नाईक साहेबालाच मतदान का करावं? मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की साहेबाचा कधी बी कोणीही जरी फोन केला तरी साहेबांना कधी विचारले नाही तुझं जात कोणती आहे, तुझा धर्म कोणता आहे. प्रत्येक व्यक्तीचा फोन उचलायचे, प्रत्येकाला त्याच्या अडीअडचणी विचारून घ्यायचे किंवा तू माझ्या पक्षाचा आहेस का दुसऱ्या पक्षाचा आहेस, तुझं गाव मला प्लस आहे का मायनस आहे, असा कुठलाही प्रश्न कधीही साहेबांनी या वीस वर्षामध्ये विचारला नाही. पुढचे लोक तर आज सरळ सरळ सांगतात की आम्हाला फिरायला सुद्धा वेळ नाही, आमचे कामं बघावं का फिरावं का मुख्य घ्यायचे गावात जाऊन, अशा अनेक प्रकारचे या विरोधकाचे चाळे चालू आहेत. पण असं साहेबांना कधीही आपल्यासमोर असा अपशब्द दाखवला नाही किंवा बोलून दाखवले नाही. यामुळेच आपल्याला प्रदीपजी साहेब साहेबांना मतदान करायचं आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी साहेबांना मतदान करावं आणि तुतारी हे आपलं निवडणूक चिन्ह आहे, दोन नंबरला चिन्हनिशाणी आहे, तरी तु तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपण मतदान करून त्यांना विजयी करावं अशी मी आपणास विनंती करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.